Welcome to Mahaspardha. मित्रांनो, खूप जणांना असं एक वाटतंय किंवा बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट्स आल्या होत्या की बऱ्याच जणांना Waiting List बद्दल जाणून घ्यायचं आहे की क्लर्क 2023, टॅक्स 2023 याची Waiting List लागणार आहे का? तर हा एक गुंतागुंतीचा विषय आहे आणि याबद्दल मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की यावर स्वतंत्ररित्या व्हिडिओ तयार करू आणि त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती घेणार आहे. हे एक माझं ओपिनियन आहे. शासनानं किंवा MPSC यापेक्षा वेगळा निर्णय घेतला तर तो जनहिताचा असेल, विद्यार्थ्यांच्या हिताचा असेल तर नक्कीच तो उमेदवारांच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरला तर ते योग्यच होईल किंवा चांगल्या गोष्टी होतील याबद्दल दुमत नाही. परंतु आज घडीला यापूर्वीच्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात, ज्यात वेगवेगळे संवर्ग असतात, तर राज्यसेवेसारखी किंवा इतर जी ऍग्रिकल्चरची पूर्वी परीक्षा व्हायची की स्वतंत्ररित्या इतर गोष्टी असतील, इतर परीक्षा असतील, त्यामध्ये कसं व्हायचं हे तुम्हाला माहित आहे. तर राज्यसेवेमध्ये ज्या उच्च पदाच्या किंवा नायब तहसीलदारपर्यंत, DC पासून नायब तहसीलदारपर्यंत ज्या वेगवेगळ्या पदाच्या त्यात रँक आहेत, त्यामध्ये काय व्हायचं की Waiting List लागत नव्हती. का तर एका उमेदवाराला वेटिंगला कुठं घ्यायचं नेमकं? डीसीच्या उमेदवाराने किंवा नायब तहसीलदार या पदावर असलेला उमेदवार काही मार्क्सने राहिला असेल तर, आणि जर एखादा उमेदवार वरच्या पदाचा असेल त्यानं जर जॉईन नाही केलं किंवा रिपीटेड त्याला पोस्ट मिळाले असेल तर, समजा एखादा डीवायएसपी या पदावरचा उमेदवार आहे, त्यानं ते जॉईन नाही केलं तर डीवायएसपी या पदाचं एक पद रिक्त होणार आहे. त्यावेळेस त्या डीवायएसपी पेक्षा जर समजा SC/ST मधला जो टॉपर आहे त्याचा डीवायएसपी हा पहिला प्रेफरन्स होता, परंतु डीवायएसपी न मिळता त्याला SC/ST मिळालं होतं. त्यावेळेस काय झालं तर तो SC/ST या पदावर रुजू पण झाला, कामावर सेवेत रुजू झाला, परंतु डीवायएसपी या पदाच्या उमेदवारानं जॉईन नाही केलं कारण तो ऑलरेडी इतर पदावर होता, तहसीलदार या पदावर होता. समजा ऑलरेडी तो इतर पदावर होता पण त्याला डीसी असं पद पाहिजे होतं, परंतु त्याचं डीवायएसपी या पदावर सिलेक्शन झालं म्हणून त्यानं जॉईन केलं नाही. मग आता त्या डीसी या पदावर त्याचं सिलेक्शन झालं नाही म्हणून त्यानं डीवायएसपी हे पद एक्झिट केलं किंवा त्यानं जॉईन नाही केलं. त्यावेळेस त्या डीवायएसपी या पदावर कोणत्या उमेदवाराला घेतलं पाहिजे, तर त्या SC/ST या पदावर असलेल्या उमेदवाराला वर घेतलं पाहिजे होतं. परंतु आता अशी कंडिशन आलेली आहे की त्या उमेदवारानं ऑलरेडीच ते SC/ST हे पद जॉईन केलेलं आहे, मग त्या डीवायएसपी या पदावर नियुक्ती कोणाला द्यायची? त्यामुळे ही सगळी जी चेन आहे ती सगळी विस्कळीत होणार आहे. त्याच पद्धतीनं ह्या क्लर्कच्या बाबतीत सुद्धा असं होणार आहे. तर लक्षात घ्या, एखादा उमेदवार आहे, तो जो आहे उमेदवार तो समजून चला बीड या जिल्ह्यात एखाद्या कार्यालयाला ज्या काय 10 जागा असतील तर 10 जागेचं वेगवेगळ्या संवर्गाचं, वेगवेगळ्या प्रवर्गाचं वेगवेगळं मेरिट हे डिस्प्ले होणार आहे. आता ह्या 10 जागेसाठी बीडमध्ये बऱ्याच जणांनी प्रेफरन्सेस दिलेले आहेत, परंतु ह्या प्रेफरन्स त्या उमेदवारांचा पहिला असेल, दुसरा असेल, कुणाचा तो 45वा असेल, वेगवेगळा असेल. आता बीड मधल्या उमेदवारांनी 10 उमेदवारांपैकी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वेळ आली. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेमध्ये समजा हे पद आहे कलेक्टर ऑफिसनं आदेश काढला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या, परंतु 10 उमेदवारांपैकी काही उमेदवार जॉईन झाले नाहीत. आता ह्या 10 उमेदवारांपैकी समजून चला 8 उमेदवार जॉईन झाले आणि 2 उमेदवार अबसेंट राहिले आणि ह्यांनी जॉईन केलं. आता ह्या 2 उमेदवारांना नियुक्ती इथं द्यायची झाली तर कोणत्या उमेदवारांना द्यायची? आता ह्या बीड नंतर ज्यांचे जे प्रेफरन्स असतील, समजून चला लातूर असेल कोणाचा, त्या ठिकाणी ते उमेदवार इतर जे ह्या बीडमध्ये सिलेक्शन झालं नव्हतं त्याच्यानंतर त्यांना जो प्रेफरन्स त्यांनी दिलता त्या ठिकाणी सिलेक्शन झालेले, म्हणजे लातूर या ठिकाणी झालेले उमेदवारांना खऱ्या अर्थानं त्यांचा प्रेफरन्स हा टॉपचा होता, लातूरच्या आधी बीड होता, म्हणजे ह्या लातूरमध्ये सिलेक्शन झालेल्या उमेदवारांना बीड देणं गरजेचं आहे. कारण तो उमेदवार म्हणजे लातूरला सुद्धा 10 उमेदवार आहेत समजून चला, आणि ह्यातला ए हा उमेदवार, ह्या उमेदवाराचा पहिलाच प्रेफरन्स हा बीड होता आणि दुसरा प्रेफरन्स हा लातूर होता. आता लातूरला ह्या उमेदवाराचं ए ह्या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु बीडला त्याचा प्रेफरन्स पहिला होता, त्याचं तिथं बीडला सिलेक्शन झालेलं नाही. परंतु जे 10 उमेदवार बीडला सिलेक्शन झालेले होते त्यातल्या 8 उमेदवारांनी जॉईन केलं आणि 2 उमेदवारांनी जॉईन केलं नाही. मग आता ह्या जागा रिक्त राहिल्या, परंतु खऱ्या अर्थानं मग Waiting List लावायचीच असेल तर ह्या ए ह्या उमेदवाराचा खरा दावा हा बीड होता. मग ह्या बीड ह्या जागेवर ह्या त्याच कॅटेगरीची ती जर जागा असेल तर ह्या बीड या ठिकाणी ह्या उमेदवाराला ए ह्या उमेदवाराला जॉईनिंग देणं क्रमप्राप्त ठरतं. मग ह्या उमेदवाराला जर जॉईन करून घ्यायचा असेल तर तो ऑलरेडी या लातूर या ठिकाणी जॉईन झालेला आहे, मग ही जागा कशी भरायची? मग इतर उमेदवारांना संधी कशी द्यायची? खालच्या उमेदवारांना जर संधी दिली तर ह्या एचा खरा दावा बी ए होता ना, म्हणजे एचा खरा दावा हा बीड होता, मग त्या उमेदवाराला पसंतीचं प्राधिकरण मिळतच नाही. त्याचा दावा किंवा त्याची मार्क्स त्या पटीत जरी असली तरी त्याला समाधान हे लातूर या ठिकाणीच मानावं लागतंय. मग ही Waiting List लावायची कशी? ह्याच्यापेक्षा अजून काही किचकट गोष्टी होऊ शकतात. तुम्हाला काय मत वाटतं याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्या ए उमेदवाराची जरी लातूर या ठिकाणी नियुक्ती झाली असली तरी बीड या ठिकाणी तो नियुक्तीस प्राप्त ठरतोय त्याच्या गुणवत्तेनुसार, पसंतीक्रमानुसार, तरी देखील त्याला या ठिकाणी नियुक्ती कशी द्यायची? जर लातूर पासून नियुक्ती झालेल्या उमेदवाराला पुन्हा बीड या ठिकाणी द्यायची असेल तर लातूर मधला उमेदवार एक जागा रिक्त करतो, मग त्याच्यापेक्षा खालचा कोणतरी असेल, परभणी त्याचा प्रेफरन्स असेल किंवा इकडे जाऊन धाराशिव असेल, परत ना छत्रपती संभाजीनगर असेल, अशी ही सगळी महाराष्ट्राची लिस्ट कोलॅप्स होणार आहे जोपर्यंत उमेदवार जॉईनिंग झालेले असतील. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेशन्स आहेत, यावर आयोगानंच तोडगा काढणं किंवा शासनानं भूमिका घेणं योग्य ठरणार आहे. आता ह्या गोष्टी खूप किचकट आहेत. जे उमेदवार म्हणत असतील की वेटिंगला आमचं होईल किंवा ऑप्टिंग आउट नंतर होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आता गृहीतक मांडतोय, परंतु ह्या खूप गोष्टी किचकट आहेत, ज्याचा अनुभव तुम्हाला राज्यसेवा असेल किंवा कृषीच्या जाहिरातीमधून लक्षात आला असेल. जसं की कृषी ए, बी आणि बी म्हणजे हे गॅझेटेड पद आहेत, सगळी गॅझेटेड पद आहेत, परंतु ह्यातलं जे क्लास 1चं पद आहे ए, त्यानंतर हे गट ब चं पद आहे, त्यातलं हे गट ब आहे पण ते कनिष्ठ मंडल कृषी अधिकारी आहे. समजून चला ए ह्या पदाला 19 जागा होत्या, इथं समजून 40 जागा होत्या आणि इथं होत्या 70 जागा होत्या. ह्या ज्या जागा सगळ्या होत्या त्यातल्या ए या पदावरच्या उमेदवाराने एकानं जरी जॉईन नाही केलं किंवा त्याचा काय प्रॉब्लेम झाला तर इथली एक जागा आहे अशी शिल्लक राहून 18 जागा नियुक्त दिल्या जातात. असं होत नाही की ज्याचा या एक 40 मधल्या एका उमेदवाराला वर शिफ्ट केलं जातं. इथं जर शिफ्ट करायचं असेल तर हा सगळी लिस्ट वर जात असते. त्यामुळं Waiting List कशी लावायची आणि हा सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेशन्स आहेत. त्यामुळं तुम्ही यावर अधिकाधिक माहिती घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त बेनिफिट ह्या Waiting Listच्या माध्यमातून उमेदवारांना झाला पाहिजे. यावर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि काही गोष्टी निदर्शनास आणून देत चला. काही गोष्टी चुकत असतील किंवा या अशा असणं अपेक्षित आहे, ह्या गोष्टी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.